लय खासदार आहेत देशात, पण एवढा करंटबाज खासदार नंबर एक माणूस आहे. आणि एवढ्या वावटळीत पैसे बघून लयजण उद्धव साहेबाला सोडून पळून गेले. पठ्ठ्या जागेवर, आणि ती बी कैलास पाटलाला घेऊन.
आपण निवडून दिलेला खासदार, मी सांगितल्यामुळे, तुम्ही केल्यामुळं हा झालेला खासदार तुमचा फोन उचलतो. तुमच्या डीपीचं काम असेल, तुमच्या लाईटीचं काम, तुमच्या दवाखान्याचं काम असेल, प्रत्येक कामामध्ये जेवढी काही मदत करता येईल तेवढं करण्याचं काम आपल्या उमेदवारांनी मागच्या कालखंडामध्ये केलंय आणि पुढच्याही कालखंडामध्ये करणार आहे.
सरकार तर आपलं येणारच आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणार आहे. काळ्या दगडावर.
मी जर इमानदारीने आणि प्रामाणिकपणे काम केलं असेल त्या सामान्य माणसाचं, असले बेमान आमदार खासदार फुटून पक्ष बदलतील मंत्री केलेले, पण ती सामान्य माणूस माझं केलेल्या कामाची पावती कधी आयुष्यात विसरणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून.